काय आलं
याच्या जाणे दोनच्या तेरा डबडे ओतलेली दिसते याच्यावर.
काय त्याची फॅक्टरी का त्याला असं म्हण ना मग त्यांना टाळू.
अट्टांना टाळी ना मग?
चांगली टाळू भरली त्याच्या आईने त्याच्या आजीने भरली चांगली हा ते काय त्याच्या डोक्यावर धरायचा माग बघायचं काय माग
मग लय भरलेली हा. धरला बघितलं बिस्किटचा पुढ पुढे बॉक्स
घेतो खायला पारल्याचं पुढं बघायचं एकच बुक्की मारायची
नो आता उपास आहे. हम्म. काय
त्याचं पिल्लू बाहेर पाडायचं
त्याचं पिल्लू बाहेर पाडलं इकडं कोणतरी असेल पुढं इकडं त्याचे फादर आहे इकडं फादर आहे जाऊन ये का मला बाहेर त्या पिल्लू बाहेर पाडलं
निकून नागराज आहे बाहेर
अरे कोणाच अरे ड्युट्याच नाही त्या कांद्याच आपण जर कांदा फोडला त्यातून काय बाहेर येत ए कांदे चिंगळी
याच ना मग मा सांग ना मला तू हा ड्युट्याची चिंगळी ड्युट चांगली ती का फोडू का मग फोडू का रे जीभ
त्याला आम्ही पिल्लू म्हणतो हा फोड
पुढं का हा नंतर परत तुकडा त्याचा
दाता खाली धर ना थोडी.
हा कर कर असं
बाजूला लगेच
फोडू का
खरं तरी नाही ते पोरग दाताखाली.
फोड फोड
लागल रे.
दात. मग
एक काम कर दोन तीन त्याच्या तोंडामध्ये वाचायचा
अरे आकर
उतरून जा
अजून कर्या
थोडा नाकात वाचायचा
ए ए.
हा
थोडा कानामध्ये वाचायचा राहिलेला मागून सारायचा अय बावळटा अरे मागून म्हणजे नंतर ते थोडस आंबटपणा गेल्यावर हा
वाचला खाली वा काय असं सांग ना मला तू
त्याला वाईट होईल असं नका करू.
एक काम कर.
काय रे?
लाईन मधूनच पळून देऊ मग.